आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जो खरुज, नायटा किंवा गजकर्ण हे असे विविध प्रकारचे ज्या त्वचा विकाराला नाव आहे किंवा वेगवेगळे सुद्धा असू शकतात, त्यांचे लक्षणे कमी जास्त प्रमाणात सारखेच आहेत, परंतु त्या सर्वांमध्ये खाज येणे हे कॉमन आहे. माणसाचं कामामध्ये मन न लागणे, रात्री व्यवस्थित झोप न येणे हे लक्षणं कॉमन आहेत. आणि त्यांचे हे वरून आकार वेगळे किंवा फोड वगैरे पाणी गिनी जर अलग अलग जरी दिसत असलं तरी सुद्धा त्या सर्वांचं कारण एकच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की काही लोकांना जसं की खरुज असते, नायटा असतो, गजकर्ण असतो. कोणाला गजकर्ण मानेवरती येते, असं गजकर्ण म्हणजे हत्तीच्या कानासारखा एखादा छोटासा चट्टा येतो आणि तो चट्टा वाढत वाढत जातो. आणि त्याच प्रमाणात नायटा सुद्धा असतो. काही काही लोकांना जांघेच्या ठिकाणी, कमरेवरती, पोटावरती ह्या अशा प्रकारचे त्वचा विकार दिसून येतात. काही लोकांना लिंगाच्या भागात, लघवीच्या स्थानामध्ये त्या ठिकाणी खरुज हे दिसून येते, मांड्या पूर्ण सडून जातात आणि त्यांना चालताना, उठताना, झोपताना प्रचंड तिथे गदगद येते आणि ते खाज आल्यामुळे माणसाला खाजवावं असं वाटते. आपण लोकांमध्ये असतो, पाहुण्या रावण्यांमध्ये असतो, चांगल्या कामामध्ये सुद्धा असतानाही अशा प्रकारचा आपल्याला त्रास जाणवतो. तर त्याची लक्षणे काय आहेत, त्याची कारणे काय आहेत आणि त्यावरती उपाययोजना काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊयात, जेणेकरून तो त्वचा विकार एकदा गेल्यानंतर तुम्हाला परत फिरून कधीही येणार नाही. हा जो नायटा जो आहे हा शरीराच्या कोणत्या भागावर येतो, तर हा असा काही फिक्स नाही, तो शरीराच्या कोणत्याही भागावरती येऊ शकतो. मुख्यतः जिथे हवा लागत नाही, जांघेवरती, कमरेवरती दगड फुलासारखा दिसणारा आणि रात्रंदिवस सतत पसरत जाणारा असा जो आहे त्याच्यामध्ये त्वचा काळवंडते आणि खूप खाजवते, खाजवावीशी वाटत जाते. रात्री झोपेच्या वेळेस जास्त आवेग येतो. दिवसभर तरी शांत राहत असेल, थोड्या वेळ तिकडे माणसाचं दुर्लक्ष होते, परंतु रात्री माणूस जेव्हा एकांतामध्ये बसलेला असतो तेव्हा प्रचंड ती खाज वाढत जात असते. त्यामुळे व्यवस्थित झोप होत नाही, संसारामध्ये मन लागत नाही, कोणाच्या जवळ बसावंसं वाटत नाही. पाहुण्या रावण्यामध्ये गेलं तर त्या ठिकाणी अशुद्ध ठिकाणी आपला हात जातो आणि खाजवावंसं वाटत असल्यामुळे माणसाला अपमानित झाल्यासारखं वाटत असतं. नखाने खाजवल्यावर त्याच्यामधून रक्त किंवा पाणी येते, मग ते रक्त पाणी आल्यानंतर थोडंसं बरं वाटतं, परंतु परत ते सुकल्यानंतर परत एक दीड तासानंतर परत त्याच्यामध्ये खाज येतच जात राहते. म्हणजे त्याच्यामध्ये खाज, पाणी, हे फोड आणि हे वाढत पसरत जाणार आहे ह्या गोष्टी खाजेमध्ये, खरुजीमध्ये, या नायटा आणि गजकर्णामध्ये कॉमन आहेत. तर बंधू आणि भगिनींनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगू इच्छितो, आमचं क्लिनिक हिंगोली या ठिकाणी आहे. जर आपण अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून अनेक प्रकारच्या ट्रीटमेंट घेऊन आणि थोडंसं तुम्हाला बरं वाटतंय, परत त्याच्यानंतर त्वचा विकार उद्भवतो, असं जर तुमच्यामध्ये लक्षणं जर असतील तर याचा अर्थ असा आहे की तुमचं रक्त हे दूषित झालेलं आहे आणि त्यावरती योग्य ती ट्रीटमेंट होत नाहीये. जे वरून मलम देत आहे, तात्पुरत्या गोळ्या देत आहे, तात्पुरतं माणसाला बरं वाटत आहे, तर ही त्याची कायमस्वरूपी ट्रीटमेंट नाहीये. आपल्याला कायमस्वरूपी ट्रीटमेंट हवी जर असेल तर एक वेळ दिलेल्या या नंबरवरती संपर्क करा आणि आम्हाला एकदा प्रत्यक्ष भेटायला याच, म्हणजे तुम्हाला आणखी कुठेही ट्रीटमेंट करण्याची गरज राहणार नाही. अत्यंत कमीत कमी किमतीमध्ये योग्य तीच ट्रीटमेंट केल्या जाते, तुम्हाला पहिल्या दिवशीपासून रिझल्ट येतो. तर आपण त्यांच्या लक्षणाकडे जाऊया.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच अत्यंत मोलाचं मार्गदर्शन मिळेल याची मी तुम्हाला खात्री देतो. तर अशा या त्वचा विकारामध्ये माणसाला जोपर्यंत दिवस आहे, दिवसा मलम लावल्यानंतर तात्पुरतं बरं वाटतं किंवा ट्रीटमेंट घेतल्यानंतर तो आजार पूर्णपणे बरा होतो, परंतु काही दिवसानंतर दुसऱ्या ठिकाणून, उदाहरणार्थ जर तुम्ही जर ट्रीटमेंट जर केली की जांघेमध्ये, तर, तर जांघेमध्ये ते औषधाने ते पूर्णपणे नाहीसही होते कधी कधी वेळा, परंतु दोन तीन महिन्यानंतर परत तुमच्या सीटवरती किंवा पोटावरती किंवा मानेवरती किंवा पायाला खाली खाली ते पसरत जाते. पसरत जात असल्यामुळे याचा अर्थ असा आहे की ते बऱ्याचशा कारणामुळे पसरत असते. जर तुम्ही त्या अशुद्ध व्यक्तीची, जो लोक व्यक्ती संक्रमित आहे त्याचे जर कपडे वापरले असाल किंवा तुम्ही अस्वच्छ राहत असाल, कोणीही वेळ वेळच्या वेळी आंघोळ होत नसेल किंवा आंघोळही करत असताना जर ज्या ठिकाणी हवा लागत नाही ते जे आपले गुप्तांग आहे त्याची जर योग्य प्रकारे जर तुम्ही स्वच्छता जर ठेवत नसाल तरी सुद्धा त्या ठिकाणी त्या विषाणूंचा प्रभाव होऊन ते बॅक्टेरिया त्या ठिकाणी तशा प्रकारचा त्वचा विकार तयार करू शकतात. आणि आयुर्वेद याबाबत काय सांगतो, तर आयुर्वेद सांगतो की रक्तामध्ये उष्णता वाढली, उष्णता म्हणजे जर पित्त जर अतिरिक्त प्रमाणामध्ये वाढलं असेल तर रक्त दूषित होतं, रक्त उष्ण होतं आणि अशा या उष्ण रक्तामध्ये हे त्वचा विकार म्हणजेच कुष्ठ यासारखे आजार हे उद्भवू शकतात. आपलं रक्त अशुद्ध का होते? जर आपलं वेळच्या वेळी पोट साफ होत नसेल, हे रक्त अशुद्ध होत राहते, म्हणजे जी घाण वेळच्या वेळी बाहेर पडायला पाहिजे ती रक्तामध्ये मिसळली जाते, त्यामुळे रक्तामध्ये ते बॅक्टेरिया टॉक्झिन जर साचत जर गेले तर यासारखे त्वचा विकार हे आपल्याला ते बॅक्टेरिया ती घाण ही त्वचेतून बाहेर पडत राहते, त्यामुळे सुद्धा हे अशा प्रकारचे आजार होऊ शकतात. अस्वच्छता हे मुख्य कारण आहे. त्या म्हणजे ती अस्वच्छता जी शरीराच्या आतली असो, पोटातली असो किंवा शरीराच्या बाहेरची असो, किंवा जर तुम्ही खूप स्ट्रेसफुल आयुष्य जगत असाल, धावपळीचं, तुम्हाला व्यवस्थित शरीराची काळजी घेणं जर होत जर नसेल तर तरी सुद्धा हे ॲलर्जी सारखे, गजकर्णासारखे हे आजार होऊ शकतात. खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये जर तुम्ही जास्त मसालेदार पदार्थ, फास्ट फूड, जंक फूड बाहेरचं खात असाल आणि वेळच्या वेळी शरीराला योग्य ते बाहेरून म्हणजे त्वचेला पाणी भेटत नसेल किंवा आतून सुद्धा तुम्ही पाणी जर योग्य प्रमाणात पीत जर नसाल तरी सुद्धा यासारखे त्वचा विकार तुम्हाला शंभर टक्के उद्भवू शकतात.
आता यावरती
उपाय योजना काय करायला पाहिजेत, तर उपाय यासाठी तुम्हाला एक घरगुती औषध सांगतो एकदम फ्रीमध्ये, एक जास्तीत जास्त पाच ते दहा रुपयाचं औषध आहे आणि अत्यंत गुणकारी आहे. बऱ्याच लोकांना याचे चांगले रिझल्ट आलेले आहेत आणि आशा करतो की तुम्हाला सुद्धा येईलच. जर तुम्हाला छोटी मोठी खाज असेल, नेमकी सुरुवात झालेली असेल आणि इन्फेक्शन असं जर वाढत वाढत जर जात असेल, तुम्ही अनेक प्रकारचे मलम वापरले तरी सुद्धा तुम्हाला जर रिझल्ट जर येत जर नसेल, तात्पुरताच फरक पडत असेल, तर मी तुम्हाला सांगतो की आपल्या घरामध्ये नित्य उपलब्ध एकेकाळी होती जी अशी तुरटी, ही आज सुद्धा दुकानावरती मिळेल.
याप्रमाणे असा इतका यांचा खडा मिळतो. तो खडा काय करायचा, एक लिटर पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये तो खडा पूर्णपणे असं विरघळवायचा. जास्तीत जास्त पाणी ते तुरट झालं पाहिजे आणि तो खडा जास्तीत जास्त त्यामध्ये विरघळला पाहिजे. विरघळून विरघळून तो एकदम छोटासा राहिला खडा बाहेर काढायचा आणि ज्या ज्या ठिकाणी ते इन्फेक्टेड भाग आहे, ज्या ठिकाणी तो त्वचा विकार आहे त्या ठिकाणी जे पाणी आहे कापसाच्या बोळ्याने लावायचं. त्या त्वचेवरील जे जंतू आहेत, बॅक्टेरिया, त्यांना मारण्याचं काम ही तुरटी करत असते. त्यामुळे तुरटीचा उपयोग तुम्ही आंघोळीला करा, आंघोळीच्या पाण्यामध्ये किंवा मी सांगितलं त्याप्रमाणे त्या पाण्याने पूर्ण शरीर धुवा. शरीरावरील जे घाणीचे जे बॅक्टेरिया आहेत ते पूर्णपणे साफ होतील. दुसरा उपाय सांगतो, जर तुमच्या जांघेमध्ये, कमरेमध्ये, पोटावरती स्त्री असो पुरुष असो कोणालाही जर का या प्रकारचे जर खाज जर येत असेल आणि तुम्ही तो स्वतःचं निरीक्षण करा की आपलं आयुष्य कसं आहे, आपलं राहणीमान, आपले कपडे कसे आहेत. जर तुम्ही अत्यंत जीन्स पॅन्ट घालत असाल, खूप जाड कपडे घालत असाल, त्या जाड कपड्यामुळे जर का शरीरामध्ये हवा जर खेळती राहत जर नसेल, त्या ठिकाणी जर घाम येत असेल आणि त्या घामाचं शोषण होत नसेल त्या कपड्यामुळे, तर अशा प्रकारचे कपडे घालू नका. मोकळे ढाकळे, शरीराला हवा लागेल, जसे की आपले भारतीय कपडे होते त्या प्रकारचे कपडे घाला. जीन्स पॅन्ट मुळीच घालू नका. जीन्स पॅन्टचे खूप साईड इफेक्ट आहेत. जर तुम्हाला ते जर ऐकायचे असतील तर कमेंटमध्ये जरूर टाईप करा जीन्स पॅन्ट, आणि तुम्हाला जीन्स पॅन्टचे काय साईड इफेक्ट आहेत त्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवून देईल. हे झाले वरून करायचे प्रयोग. आता शरीरातून रक्त शुद्ध झालं पाहिजे, यासाठी पोट स्वच्छ साफ राहावं यावरती काळजी घ्या. तर आहारामधून हे तुमचे फास्ट फूड, जंक फूड, हे बाहेरचं खाद्य वगैरे, मसालेदार मांस, मछली, चहा, कॉफी, साखर हे सर्व गोष्टी सोडून द्या. जर तुम्ही जागरण वगैरे करत असाल तर सहा ते आठ तासाची झोप घ्यायला सुरुवात करा. जर तुम्ही वेळच्या वेळी जेवण करत नसाल, त्यामुळे जर तुमची ऍसिडिटी वाढत असेल तर योग्य वेळी योग्य आहार घ्या. काय खायला पाहिजे, काय नाही खायला पाहिजे याच्यासाठी जर विशेष माहिती जर लागत असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारा. तुमच्याकरता येणारा जो दुसरा जो व्हिडिओ आहे यानंतरचा, तो त्वचा विकाराच्या व्यक्तीने काय खावे काय खाऊ नये यासाठीच बनवणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओ जरूर बघा असे मी तुम्हाला विनंती करेन. पोट साफ ठेवा, रक्त शुद्ध ठेवा, शांत ठेवा आणि दररोज सकाळी उठल्या उठल्या एक ते सव्वा लिटर पाणी प्या आणि तुमचं पोट साफ कसं होईल यासाठी काळजी घ्या. नक्कीच या प्रयोगाने, सकाळच्या पाण्याने आणि या तुळशीच्या तुरटीच्या प्रयोगाने तुमचा त्वचा विकार हा घरच्या घरी नष्ट होईल. जर इतकंही करून जर तुम्हाला खूपच जर जास्त दीर्घ आजार असेल, तुम्ही जर परेशान जर झाला असाल तर एक वेळ आम्हाला या व्हॉट्सअप नंबरवरती तुमचं नाव आणि त्रास लिहून पाठवा आणि आमच्याशी संपर्क साधा. आम्ही आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करू. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला मनापासून खूप खूप आभारी आहे. तुम्हा सर्वांना आरोग्याचा लाभ हो हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.